सांगली महापालिकेत दलित संघटनेकडून दगडफेक आणि तोडफोड करत एका अधिकाऱ्याला बेदम मारहाण करण्यात आली आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं डिजिटल उतरल्याच्या कारणावरून संतप्त कार्यकर्त्यांनी महापालिकेत घुसून अतिक्रमण अधिकारी घोरपडे यांना बेदम मारहाण करत कार्यालयाची मोडतोड केली. दरम्यान महापालिका अधिकाऱ्यांना केलेल्या मारहाणीच्या निषेधात सांगली महापालिका कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन करीत घटनेचा निषेध केला. त्याचप्रमाणे दुपारनंतर महापालिकेचे कामकाज बंद ठेवून सर्व कर्मचाऱ्यांनी या मारहाणीचा निषेध केला. सांगली महापालिकेत आज दलित संघटनाकडून जोरदार आंदोलन करण्यात आले. सांगलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आंबेडकर नगर येथे दलित संघटनेकडून शुभेच्छा देणारे डिजिटल फलक लावण्यात आले होते. मात्र हे फलक बेकायदा लावण्यात आल्याने रविवारी रात्री सांगली महापालिकेच्या अतिक्रमण पथकाने हे फलक हटवले होते. या रागातून आज संतप्त दलित संघटनांच्या कार्यकर्त्यांनी थेट सांगली महापालिकेचे कार्यालय गाठत अतिक्रमण विभागाच्या कार्यालयावर हल्लाबोल केला. यामुळे कार्यालयात जोरदार तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांनी कार्यालयातील खुर्च्या, टेबल, कॉम्प्युटर याची मोडतोड केली. तर यावेळी दगडफेकीचा एक प्रकार घडला. महापालिका अधिकाऱ्यांनी जातीय तेढ निर्माण केल्यानं कार्यकर्त्यांचा संयम सुटला. त्यामुळे अधिकाऱ्यांच्यावरच ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करावी आणि त्यांना बडतर्फ करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारत देशामध्ये विविध प्रकारे जातीवाद्यांच्या मुंडक्यावर ठेचून भीमसैनिकांनी जी जल्लोषात जयंती साजरी केली, ह्या नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत घोरपडे, ह्यांच्या डोळ्यात बहुतेक खुपलेलं आहे. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं डिजिटल जे आंबेडकर नगरचं प्रतिनिधित्व करणाऱ्या जयभीम वायुमंडळाच्या चौकामध्ये लावलं होतं, वाहतुकीस कोणताही अडथळा नसताना त्या घोरपडे नामक अधिकाऱ्यानं आणि त्या पाटील नामक अधिकाऱ्यानं तोडफोड डिजिटलची करून रात्री 2 वाजता डिजिटल काढण्याचं त्यानं कारस्थान केलेलं आहे. पोलीस प्रशासनाला कोणत्याही पद्धतीनं त्यांनी संबंधात घेतलेला आहे. सगळा आरोप पोलीस प्रशासनावर करत आहे. पोलीस अतिशय प्रामाणिकपणे वागत असताना या घोरपडे नामक अधिकाऱ्यानं पोलिसांना सुद्धा बदनाम करण्याचं षडयंत्र रचलेलं आहे. तर याची खातेने चौकशी करून त्याला बडतर्फ करावं आणि याचा बोलवता धणी कोण आहे त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्यांना काल म्हटल्यानुसार की आयुक्तांनी त्याला तोंडी सांगितलं की डिजिटल काढा, मग तोंडी आयुक्त नोटीस दिली की आयुक्तांचा खुलासा करावा असं. आणि जर परत जर 20 तारखेच्या महासभेत महापौरांनी शब्द दिला त्यानुसार जर नाही झालं, परत एकदा भीम सैनिक आक्रमक होतील आणि महापालिकेला कुलूप घातल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि एका सुद्धा पदाधिकाऱ्याला आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही याची सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि प्रशासनाने नोंद घ्यावी.
दरम्यान महापालिकेचे अतिक्रमण अधिकारी दिलीप घोरपडे यांना त्यांच्या कार्यालयात बेदम मारहाण करण्यात आल्यानंतर या कृतीचा आणि हल्ल्याचा महापालिका कामगारांनी तीव्र शब्दात निषेध केला. या घटनेचा निषेध करीत हल्लेखोरांवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी महापालिका कामगारांनी महापालिका उपायुक्तांकडे केली आहे. तसेच कर्मचाऱ्यांनी या घटनेचा निषेध म्हणून दुपारनंतर कामबंद आंदोलन करीत या भ्याड हल्ल्याचा निषेध केला. याबाबत महापालिका अधिकाऱ्यांनी हल्लेखोरावर कडक कारवाईचा इशारा दिला आहे. तर या घटनेबाबत फिर्याद घेण्याचे काम सुरू असून जे हल्लेखोर यामध्ये सामील असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी महापालिका कर्मचाऱ्यांना दिली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जयंतीच्या पूर्वीच जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांची एक संयुक्त मीटिंग झाली होती आणि त्याच्यामध्ये जे ठरलं होतं की परवानगी दिल्यानंतर पोलिसांची NOC घ्यायची, पोलिसांची NOC घेतल्यानंतर मग महापालिकेनं परवानगी द्यायची. त्यानुसार ज्या ज्या काही NOC पोलिसांनी दिल्या होत्या त्याच्यानुसार महापालिकेनं पोस्टर्स आणि होर्डिंग्ज उभारायला परवानगी दिली होती. आजची जी घटना झाली की आमचे कर्मचारी काय त्यांचं असे तक्रार होती की रात्री येऊन ते पोस्टर काढलं, याच्याबद्दल ते महापालिकेत आले. आमचे जे अतिक्रमण विभाग प्रमुख होते त्यांना मारहाण केल्याचं मला समजलं, ऑफिसची पण तोडफोड केलेली आहे. तर याच्या बाबतीत जे काही झालं त्याची संपूर्ण चौकशी करून जो वस्तुस्थितीदर्शक जो अहवाल आहे तो अहवाल मी SP साहेब, कलेक्टर साहेब आणि आयुक्तांना देणार आहे. आणि त्याच्यानंतर हे जे पोस्टर्स आणि नियमावली आहे, पोस्टर कुठले काढायचे, कधी काढायचे, याच्याबद्दल माननीय उच्च न्यायालयाचे जे काही निर्देश आहेत त्याच्यानुसार हे सगळी एक परत एकदा संयुक्तिक मिटिंग घेऊन आणि याच्यामध्ये पुढं जे आगामी शिवजयंती आहे त्या पार्श्वभूमी पण असे प्रकार घडू नयेत यासाठी काळजी घेण्यासाठी स्वतः मी पुढाकार घेईन आणि तिथे ज्या संयुक्त मिटिंगमध्ये त्याचं एक धोरण ठरवलं जाईल आणि त्यानुसार कारवाई केली जाईल. पण आमच्या कर्मचाऱ्याला महापालिकेत येऊन मारहाण होणं हे कधीही समर्थ्य होणार नाही. त्यांना कायदेशीर बाबी होत्या त्याच्यावर गुन्हा दाखल केला असता, इतर चौकशी आम्ही केली असते, पण महापालिकेत येऊन कर्मचाऱ्यांना मारहाण करणं हे योग्य नाही. त्यामुळे महापालिका कर्मचाऱ्यांच्यात एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्यांना त्या भीतीच्या वातावरणातून बाहेर काढून धीर देऊन कायद्याप्रमाणे वागण्यासाठी, कार्यवाही करण्यासाठी आम्हाला त्यांना परत एकदा प्रोत्साहित करावे लागेल.
आज सांगली महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये दिलीप घोरपडे जे अतिक्रमण विभागाचे प्रमुख आहेत त्यांना मारहाण झालेली आहे काही दलित संघटनांच्या कार्यकर्त्यांकडून आणि ऑफिसचीही मोडतोड झालेली आहे. त्याबद्दल शहर पोलीस स्टेशन इथे गुन्हा नोंद करण्यात येत आहे आणि त्याचा तपास आम्ही सुरू करत आहोत आणि पुढची कारवाई केली जाईल. धन्यवाद.